Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात Vishwa 24 News. स्मृती बुद्ध विहार समिती व दि बुध्दिष्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या वतीने तथागताला त्रिवार वंदन. उस्मानाबाद. विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांच्या 2566व्या जयंतीनिमित्त स्मृती बुद्ध विहार समिती व दि बुध्दिष्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या वतीने त्रिवार वंदन करण्यात आले. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात आली. प्रथमतः पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण करून सलामी देण्यात आली. अवघ्या जगाला युद्ध नको तर बुद्ध पाहिजे अशी विचारधारेची मानसिकता झाली असून बुद्ध धम्माच्या विचाराशिवाय पर्याय नाही. अभिवादन कार्यक्रमात मराठी आवृत्तीत अनुवादन करणारे विनायक विठ्ठल जगताप, डॉक्टर अनुपमा विनायक जगताप यांचे भगवान बुद्धांची सचित्र जीवनी या पुस्तकाच्या प्रती वाटण्यात आल्या. तर दि बुध्दिष्ट सोसायटी ऑफ इंडियाचे मुखपत्र धम्मयान मासिकाचेही वाटप करण्यात आले. तर बाजूला असणारे फुले शाहू आंबेडकर उद्यान कृती समितीच्या नियोजित जागेतील बोधिवृक्षास पिंपळ वृक्ष पुष्प अर्पण करण्यात आली. रवी बनसोडे, कुमार लोंढे, बाळू बनसोडे यांनी खीरदान केली. यात प्रामुख्याने शिलाताई चंदनशिवे, बबिताताई लगाडे, जयश्रीताई चव्हाण, बौद्धाचार्य गुणवंत सोनवणे, बौद्धाचार्य बाबासाहेब बनसोडे, बौद्धाचार्य धनंजय वाघमारे, तेरणेचा छावाचे संपादक पत्रकार पांडुरंग मते, गणेश रानबा वाघमारे, बापू कुचेकर, संतपराव शिंदे, रमेश कांबळे, अनुरथ नागटिळक, स्वराज जानराव, सिद्धराम वाघमारे, अरुणभाऊ बनसोडे, बाबासाहेब बनसोडे, के.टी. गायकवाड, अतुल लष्करे, दयानंद वाघमारे, रवी सुरवसे, भाऊसाहेब अणदूरकर, चंदनशिवे सर, विजय गायकवाड, अक्षय कांबळे, प्रशांत बनसोडे, भैया ओव्हाळ अन्य इतर उपस्थित होते. Vishwa 24 News जिल्हा संपादक प्रवीण राठोड, उस्मानाबाद.
Tilokadīpaṃ sambuddhaṃ pūjayāmi tamonudaṃ. Sugandhikāyavadanaṃ anantaguṇagandhinā sugandhināhaṃ gandhena pūjayāmi tathāgataṃ. Buddha dhamma ca saṅgha sugatattanubhavā dhātu dhātugabhe laṅkāya jambudīpe tidasapuravare nāgaloke ca thūpe Sabbe buddhassa bimbe sakaladasādise kesalomādidhātu vande sabbepi buddhaṃ dasabalatanūjaṃ bodhicetiyaṃ namāmi. Vandāmi cetiyaṃ sabbaṃ sabbaṭṭhānesu patiṭṭhitaṃ sārīrikadhātu mahābodhi buddharūpaṃ sakalaṃ sadā sakalavijjaṃ vidhurañāṇaṃ. बंद. यानंतर सर्वांनी धम्मध्वजाला सलामी द्यायची आहे. सलामी द्यायची. एक, एक, सलामी सलाम, एक. Vajirasaṅkhātakāyassa aṅgīrasassa sādhino kesamassu akkhiṇaṃ nīlaṭhānehi rasiyo nīlavaṇṇāni caranti anantakālabhūtake. Vajirasaṅkhātakāyassa aṅgīrasassa sādhino chabbito chabba akkhiṇaṃ pittaṭhānehi rasiyo pittavaṇṇāni caranti anantakālabhūtake. Vajirasaṅkhātakāyassa aṅgīrasassa sādhino massalohita akkhiṇaṃ rattaṭhānehi rasiyo rattavaṇṇāni caranti anantakālabhūtake. Vajirasaṅkhātakāyassa aṅgīrasassa sādhino aṭṭhadantehi akkhiṇaṃ setaṭhānehi rasiyo setavaṇṇāni caranti anantakālabhūtake. Vajirasaṅkhātakāyassa aṅgīrasassa sādhino tesaṃ tesaṃ sarīrānaṃ nānāṭhānehi rasiyo prabhasarāni caranti anantakālabhūtake. Vajirasaṅkhātakāyassa aṅgīrasassa sādhino evaṃ sabbānaṃ rasihi niccaranti diso disaṃ anantahattho udacca ammatavvaṃ manoharaṃ kāyavācā cittena aṅgīrassa namāmaṃ.
तो तथागत भगवान बुद्धाचा, तथागत भगवान बुद्धाचा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.